आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पोलिसांना शिवीगाळ करून दमदाटी करणाऱ्या कुणाल दिलीप बाकलीवाल याच्याकडून 14 अटी शर्तींसह 50 लाख रुपयांचे जामीन बंधपत्र घेत प्रतिबंधात्मक कारवाई केल्याचे पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी सांगितलंय. 24 जानेवारी रोजी पोलिसांना धमकावणाऱ्या बाकलीवाल विरोधात पोलीस सबळ पुरावे मिळवत आहेत. शुक्रवारी पोलीस उपायुक्त कार्यालयाकडून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली. उपायुक्त बगाटे यांच्या आदेशावरून बाकलीवालकडून 50 लाख रुपयांचे जामीन बंधपत्र घेतले. यामध्ये प्रामुख्याने जामीनदार प्रतिष्ठित नागरिक असावा, कुठलाही दखलपात्र अदखलपात्र गुन्हा करणार नाही, संविधानिक मूल्यांचे जतन करून सामान्य नागरिक, महिला, अबालवृद्धांसोबत आपुलकीची वागणूक ठेवण्यासह 14 अटी घालण्यात आल्या. प्रतिबंधात्मक कारवाईचा भाग म्हणून त्याला 4 फेब्रुवारीची तारीख देण्यात आली आहे. शहर सोडण्यापूर्वी उपायुक्तांना कळवणे बंधनकारक असेल. गैरकृत्य करणाऱ्यासोबत राहणार नाही, कोणताही वाद उफाळून येईल असे कृत्य करणार नाही, वाहतूक नियम पाळून शासकीय नोकरदारांसोबत नीट वागेन, याचे उल्लंघन झाल्यास कायदेशीर कारवाई होईल आदी बाबी बंधपत्रात नमूद आहेत. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.